नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीय या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं हा मनपूर्वक स्वागत. संपादकीयमध्ये आजचा विषय आहे नुकताच सी वोटरनी म्हणजे नुकताच म्हणजे कालच एक जाहीर केलेला आहे सर्वे आणि या सर्वेमध्ये जे काही त्यांनी वर्णन केलेलं आहे, महाविकास आघाडीला किती जागा मिळतील, महायुतीला किती जागा मिळतील, या संदर्भामध्येच आज संपादकीयचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये काटेकी टक्कर होणार का? काही महिन्यापूर्वीच सी वोटरनी इंडिया टुडेच्या सोबतचा एक सर्वे केला होता आणि तो सर्वेचा आकडे जे होते तेही आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रसिद्ध केले होते. आता एक दीड महिन्याच्या फरकामध्ये म्हणजे साधारणपणे डिसेंबर ते जानेवारी या कालावधीमध्ये सी वोटरनी पुन्हा एकदा सर्वे केला तो ABP माझाच्या सोबत आणि तो सर्वे काल या ठिकाणी जाहीर झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आणि लोकांचा काय नेमका कौल आहे, महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीच्या घडामोडी घडणार आहेत, महाराष्ट्रामध्ये महायुतीला किती जागा मिळतील, महायुतीला किती मतं मिळतील किंवा महाविकास आघाडीला किती जागा आणि किती मतं मिळतील या संदर्भामध्ये सर्वे जाहीर झालेला आहे. आणि त्यांनी केलेल्या सर्वेनुसार महायुती जी आहे, शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजित पवार राष्ट्रवादी गट, तर यांना 42.6% मतं पडतील अशा पद्धतीचा सर्वेमध्ये नमूद केलेला आहे. आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, ठाकरे शिवसेना आणि शरद पवार राष्ट्रवादी गट यांची जी महाविकास आघाडी आहे त्या महाविकास आघाडीला 42.1% मतं पडतील अशा पद्धतीचं सर्वेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता हा जर सगळा आपण जर फरक बघितला तर या याच्यामध्ये साधारणपणे काटेकी टक्करच आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण मतांची जी बेरीज आहे त्याच्यामध्ये फक्त 0.6% फरक हा पडलेला दिसतोय आणि तेवढीच फक्त 0.6% मतं भारतीय जनता पार्टीला किंवा महायुती जी आहे त्या महायुतीला जास्त पडतील अशा पद्धतीचा सर्वेमध्ये म्हटलेलं आहे. अर्थात या सगळ्या बाबतीमध्ये आतापर्यंत आपण जर सगळ्या घडामोडी बघितल्या तर ज्या पद्धतीनं देशामध्ये 400 पार असा नारा भारतीय जनता पार्टीने दिलेला आहे, तशाच पद्धतीनं महायुतीने म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांनी 45+ अशा पद्धतीचा नारा महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे. म्हणजे एकूण ज्या 48 जागा आहेत या 48मध्ये 45पेक्षा जास्त जागा महायुतीला मिळतील आणि तशा पद्धतीचे आमचे प्रयत्न सुरू असल्याचं महायुतीच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मात्र हाच जर सी वोटरनी जो केलेला सर्वे आहे हा सर्वे जर बघितला तर फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना जागा मिळतील अशा पद्धतीनं दिसत नाही. एकूण मतांची जी टक्केवारी आहे त्या टक्केवारीमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये फरक आपल्याला जाणवत नाही. जर 45 प्लस अशा पद्धतीचं जर जागा घ्यायच्या असतील, नेमके 45 प्लस त्यांनी जागा जरी म्हटल्या असल्या तरी याच सी वोटरनी महाविकास आघाडीला किती जागा मिळणार आहेत आणि महायुतीला किती जागा मिळणार आहेत तेही नमूद केलेलं आहे, तेही मी काही वेळानंतर आपल्याशी शेअर करेल. मात्र तत्पूर्वी मतांची जी टक्केवारी आहे या टक्केवारीमध्ये अजिबात मोठा फरक या ठिकाणी दिसत नाही आणि त्याच्यामुळं 45 पारचा जो आकडा आहे किंवा जो नारा आहे या संदर्भामध्ये महायुतीला तशा पद्धतीचा कौल जनतेचा आहे असं वाटत नाही, हे या सी वोटरच्या सर्वेवरून दिसून येतं. आणि म्हणून त्याच्यामुळे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये खरं म्हणजे हा सर्वे डिसेंबर आणि जानेवारीमध्ये जरी झाला असला तर त्याच्यानंतर आत्ता डिक्लेअर झाला आहे मार्च महिन्यामध्ये, त्याच्यामुळे मध्यंतरीच्या कालावधीमध्ये म्हणजे साधारणपणे 1-1.5 महिना गेलेला आहे. या 1-1.5 महिन्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. म्हणजे काल परवापर्यंत शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटली, परंतु काँग्रेस काही फुटली नव्हती. मात्र आत्ताचा जर कालावधी जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये अशोकराव चव्हाण असतील, बाबा सिद्दीकी असतील, मिलिंद देवरा, मुरली देवरांचे चिरंजीवी असतील, ही सगळी मंडळी यांनी काँग्रेस पक्ष सोडलेला आहे. कोण शिवसेनेत गेले, कोण भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेले आहे. त्याच्यामुळं हा जो सर्वे जो केला त्याच्यानंतर ह्या काही घडामोडी घडलेल्या आहेत. मात्र त्याचा फार मोठा फरक नेमका याच्यावर पडेल का हे सुद्धा आपल्याला आगामी काळामध्येच खरं म्हणजे दिसेल. मात्र एक निश्चित आहे की जो 45 पारचा जो आकडा भारतीय जनता पार्टीने दिला होता तो त्या आकड्यामध्ये ते जाताना दिसत नाहीत, हे मात्र या सी वोटरच्या सर्वेमधून लक्षात येत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की हा मतांच्या टक्केवारीमध्ये फार मोठा फरक आपल्याला दिसत नाही आणि त्याच्यानंतर एकूण जागा किती मिळणार आहेत या संदर्भामध्ये सुद्धा सी वोटरनी जी आकडा दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये 28 जागा ह्या महायुतीला मिळतील आणि 20 जागा ह्या महाविकास आघाडीला मिळतील अशा पद्धतीचा त्या ठिकाणी सर्वे दाखल केलेला आहे, सर्वे जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे 45 पार जो आकडा होता तो आकडा गाठताना भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष दिसत नाहीत. या उलट महाविकास आघाडीचं चांगल्या पद्धतीचं म्हणजे इतक्या दोन शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष फुटून सुद्धा चांगल्या पद्धतीची मजल महाविकास आघाडी मारताना दिसतंय, हे याच्यावरून दिसतंय. 20 जागा साधारणपणे त्यांना या ठिकाणी मिळणार आहेत. अर्थात या संदर्भामध्ये एकूण जर आपण विचार केला तर 42 42.6% ही मतं महायुतीला आणि त्याच्यानंतर 42.1% म्हणजे साधारणपणे 84%पर्यंतचा फरक येतो किंवा 85% आपण पकडूया. 15% फरक मात्र बाजूला आहे. आणि या संदर्भामध्ये आता काही लोकांचे म्हणणं असं आहे की महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन विकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे आंबेडकरांचा, हा आंबेडकरांचा पक्ष काय भूमिका घेतो याच्यावर सुद्धा बरीच गणितं अवलंबून आहेत. आणि जर वंचित बहुजन आघाडी ही जर महाविकास आघाडीच्या सोबत गेली किंवा गेली नाही तर मात्र मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडेल आणि महाविकास आघाडीच्याच जास्त प्रमाणामध्ये जागा वाढतील अशा पद्धतीचे काही लोकांचं मत आहे. मात्र यामध्ये जे सी वोटरचे संचालक आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ह्या ज्या जागा आम्ही दाखवलेल्या आहेत म्हणजे महाविकास आघाडीला आणि महायुतीला, तर त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला ज्या 20 जागा दाखवलेत या 20 जागांचा सर्वे करताना वंचित बहुजन आघाडी आंबेडकरांची ही वंचित बहुजन आघाडी यांच्यासोबत महाविकास आघाडीसोबत आहे असं गृहीत न धरता या जागा काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे खरं म्हणजे फटका महायुतीला बसल्याचं या ठिकाणी बसेल अशा पद्धतीचं चित्र दिसतं. आणि त्याच्यामुळे वंचित बहुजन विकास आघाडी यदा कदाचित, कारण त्यांच्या आता महाविकास आघाडीच्या संदर्भामध्ये चर्चा चालू आहेत, परंतु रोज वेगवेगळ्या मतप्रवाह दिसत आहेत, त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीचं सन्मानजनक समाधान जर वंचित बहुजन विकास आघाडीचं वंचित आघाडीचं झालं नाही तर कदाचित ते स्वतंत्र निवडणुका लढवतील. परंतु ते जर महाविकास आघाडीच्या सोबत जर गेले तर मात्र या सर्वेमध्ये आणखीन मोठा बदल दिसू शकतो आणि तो बदल काय असू शकतो तर महाविकास आघाडीच्या जागा वाढू शकतात. कारण बऱ्याच ठिकाणी अशा जागा आहेत की ज्या जागा वंचित बहुजन आघाडी ही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी जिंकू शकते. मागच्या वेळी त्यांनी प्रयोग केला, MIMच्या सोबत त्यांची युती होती, वंचित आघाडीला एकही जागा मिळाली नसली तरी बऱ्याच ठिकाणी त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत करण्याचं काम केलं होतं. मात्र यावेळी प्रकाश आंबेडकर किंवा त्यांच्या पक्षातून काही एक दोन आमदार, एक दोन खासदार हे कुठल्याही परिस्थितीमध्ये जिंकले पाहिजेत या तयारीमध्ये आहेत. त्याच्यामुळे ते यावेळी कोणाला पाडण्यासाठी नाही तर स्वतःला जिंकण्यासाठी लढतील असं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि त्या माध्यमातून ते जर महाविकास आघाडीच्या सोबत जर गेले तर मात्र महाविकास आघाडीचा आकडा आणखीन वाढू शकतो. अर्थात महाविकास आघाडीचा आकडा वाढला याचा अर्थ महायुतीचा आकडा कमी होऊ शकतो आणि 45 पार तर बाजूलाच, मात्र त्याच्यामध्ये सुद्धा घट होऊ शकते. जो सर्वे दाखवलेला आहे 28 जागांचा, त्या 28 जागांच्या मध्ये सुद्धा किमान 4-5 जागा घसरू शकतात आणि महाविकास आघाडीच्या जागा वाढू शकतात, अशाही पद्धतीचा या ठिकाणी एकंदरीत वातावरण दिसतंय. अर्थात या सगळ्या बाबतीमध्ये जर विचार केला तर हा जो सर्वे आहे, हा सर्वे म्हणजे काय आहे की लोकांनी कशा पद्धतीचं आम्ही मतदान करणार आहोत हे त्या सांगितलेलं आहे आणि त्यातून तो सर्वे बाहेर पडलेला आहे. अर्थात ही लोकं ज्या पद्धतीनं सर्वे करताना त्यांना जे काही प्रश्न विचारले असतील त्याच्यातून त्यांनी ती उत्तरं दिलेली आहेत. मात्र त्यांना आता मतदान करायचं आहे आणि या संदर्भामध्ये आता हा जो सर्वे आहे हा सर्वे जशाच्या तसा लागू करायचा असेल किंवा या सर्वेच्या माध्यमातून जर महाविकास आघाडीला अधिक चांगल्या पद्धतीनं किंवा ज्या जागा त्यांना दाखवलेल्या आहेत त्या जर जागा प्राप्त करायच्या असतील तर त्या संदर्भामध्ये आता ग्रासरूटवर कोणत्या पक्षाचं, कोणत्या राजकीय पक्षाचं किंवा कोणत्या आघाडीचं किंवा युतीचं कशा पद्धतीचं कॅम्पेन चालणार आहे, कशा पद्धतीची बूथ लेवलवर कॅम्पेन असणार आहे किंवा कशा पद्धतीची बूथ बांधणी झालेली आहे याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. कारण 41.6% लोकांनी महायुतीला आम्ही मतदान करू आणि त्यांना निवडून देऊ अशा पद्धतीचं म्हटलेलं आहे आणि 41.1% इतक्या लोकांनी महाविकास आघाडीला मतदान करण्यासाठी त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. अर्थात यामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यापैकी जे त्यांची जे मित्रपक्ष आहेत, हा जो मतदार आहे जो त्यांना सांगतोय की आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे, तर हा मतदान पेटीपर्यंत किंवा मतदान केंद्रापर्यंत नेण्यामध्ये कोण सक्षम राहील किंवा कोण यशस्वी होऊ शकतो त्याच्यावर या सर्व जो सर्वे आहे त्या सर्वेचं सगळं गणित अवलंबून आहे. त्याच्यामुळे एकंदरीत जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीचं बूथ लेवलची बांधणी आहे ती अधिक सक्षम आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही, तशा पद्धतीने त्यांची तयारी आहे. मात्र त्यांच्यासोबत आलेले जे अजित पवार गट आहे किंवा शिवसेनेचा शिंदे गट आहे हे या पद्धतीनं कशा पद्धतीनं त्यांना मदत करू शकतात, तर एकूणच जर बघितलं तर महाविकास आघाडीमधून जेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटले तर त्याच्यामध्ये शिवसेनेचा जो केडर म्हणजे शिवसेनेचे कार्यकर्ते नेते गेले असतील, परंतु केडर जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता मात्र ठाकरे गटाकडे आहे आज असं स्पष्टपणे अजूनही दिसतं. तशाच पद्धतीची राष्ट्रवादी शरद पवार गट याच्यामध्ये सुद्धा तशाच पद्धतीचं आपल्याला बघायला मिळतं की सामान्य कार्यकर्ता जो आहे, जो बूथ लेवलचा कार्यकर्ता आहे किंवा बूथ सांभाळण्याचं काम करतो, मतदान काढण्याचं काम करतो, ही सगळी मंडळी त्यांच्याकडे म्हणजे शरद पवार गटाकडे किंवा ठाकरे गटाकडे असल्याचं स्पष्ट होत आहे. आणि या दोन्ही पार्टीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती याच्यामध्ये जर विचार केला तर काँग्रेसकडे तशा पद्धतीची यंत्रणा आहे काय, तर ती यंत्रणा नेमकी कशा पद्धतीनं काम करते याच्यावर बरंचसं गणित अवलंबून आहे. ठाकरे गटाकडे मात्र तशा पद्धतीचा बूथ लेवलवर कार्यकर्ते अधिक सक्षमपणे काम करण्यासाठी जे सज्ज असतात ते अजूनही आहेत हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. आणि त्याच्यामुळं महाविकास आघाडी आणि महायुती हा जो काटेकी टक्कर आपण जो सुरुवातीला शब्द वापरला तो याच्यासाठीच वापरला की जर सगळ्याच महायुतीने आणि महाविकास आघाडीने हा सर्वे खरा करण्याच्या संदर्भामध्ये किंवा त्यांना जो वोटर मतदान करणार आहे याला जर मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी दोन्ही पार्टी म्हणजे दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुती हे जर यशस्वी झाले तर हा पोल लागू पडू शकेल आणि तशा पद्धतीचा कौल, एकूण जनमताचा कौल महाराष्ट्रातील लोकांचा आहे तो या ठिकाणी सी वोटरच्या माध्यमातून दिसतोय आणि त्याच्यामुळे ही काटेकी टक्कर महाराष्ट्रामध्ये होणार आहे हे नक्कीच आहे. दुसऱ्या बाजूला आपण हेही बघितलं पाहिजे, कदाचित इकडे तिकडे मतांचा फरक कशा पद्धतीने होऊ शकतो. तर निवडणुका जशा जशा जवळ आल्या तशा तशा भारतीय जनता पार्टीचं केंद्रातलं सरकार असेल किंवा महायुतीचं राज्यातलं सरकार असेल, या दोन्ही सरकारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या विकास कामांची भूमिपूजन, उद्घाटन करण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न या माध्यमातून झाला. त्याचा परिणाम कशा पद्धतीने याच्यावर होतो तेही आपल्याला बघावं लागेल. त्याचबरोबर राम मंदिराचा मुद्दा पुढे आणण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीने केला, त्याचाही काही परिणाम होतो हेही या ठिकाणी बघायला मिळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट की नेमका इलेक्शनच्या पिरियडमध्येच राहुलजी गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा जवळजवळ 5 दिवस महाराष्ट्रामध्ये आली. त्याचाही एक चांगल्या पद्धतीचा सकारात्मक दृष्टिकोन किंवा सकारात्मक परिणाम महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या बाजूनं होऊ शकतो. आणि एकूणच जी पक्षाची फाटाफूट केलेली आहे, म्हणजे भारतीय जनता पार्टीने शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, अगदी घराघरामध्ये भांडणं लावण्याचं सुद्धा म्हणजे राजकीय भांडणं लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केला. अशा पद्धतीचा एक मतप्रवाह सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याचे परिणाम कदाचित दुर्गामी किंवा दुष्परिणाम भारतीय जनता पार्टीला जर भोगावे लागले तर भारतीय जनता पार्टीच्या जागासुद्धा कमी होऊ शकतात. मात्र विकासाच्या मुद्द्याचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीने भूमिपूजन केलेले आहेत आणि त्याचा जर सकारात्मक परिणाम झाला तर मात्र भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीच्या जागा वाढू शकतात. मात्र हे सगळे तर्कवितर्क आहेत. घडामोडी महाराष्ट्राचा जर विचार केला तर रोजच वेगवेगळ्या पद्धतीच्या होतात. आधीचा सर्वे होता, त्या सर्वेमध्ये जागांच्यामध्ये मतांच्या टक्केवारीमध्ये बराचसा फरक दाखवला गेला होता. मात्र आता मात्र तो फरक फार कमी प्रमाणामध्ये म्हणजे 0.6% आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्राचा जर एकंदरीत जर विचार केला तर रोजच वेगवेगळ्या घटना घडत असतात आणि या घटनेच्या माध्यमातून रोजच चित्रसुद्धा तशा पद्धतीनं बदलत जातं. कारण जर आपण महाविकास आघाडीचा जर विचार केला तर कदाचित अशोकराव चव्हाण या ठिकाणी असते तर नांदेडची जागा ही 100% महाविकास आघाडीच्या वाट्याला आली असती किंवा महाविकास आघाडी जिंकली असती. मात्र आत्ताचं वातावरण जर बघितलं तर अशोकराव चव्हाण तिकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी हरणारी जागा जिंकेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. कारण महाविकास आघाडीकडे तितक्या पद्धतीचा तगडा उमेदवार आज महाविकास आघाडीकडे दिसत नाही. अशा काही घडामोडी ज्या आहेत त्या महाविकास आघाडीला काही ठिकाणी बाधक ठरत आहेत, तर काही ठिकाणी महायुतीला बाधक ठरत आहेत. कारण महायुतीच्या तर्फे सुद्धा जागा वाटपाच्या संदर्भामध्ये तिढा सातत्यानं झाल्याचं दिसून येतो. भारतीय जनता पार्टीने जरी स्वतःची यादी जाहीर केली असली तरी एकूणच जागा वाटपाच्या संदर्भामध्ये काही ठिकाणी ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटांनी लढावी, भारतीय जनता पार्टीने लढावी की शिवसेना शिंदे गटाने लढावी या संदर्भामध्ये मतमतांतर आहेत. अगदी अमरावतीचा जर विचार केला तर बारामतीचा जर विचार केला तर बारामतीमध्ये अजित पवार गटाच्या विरोधामध्ये विजय शिवतारे जे शिंदे गटाचे आहेत त्यांनी बंड पुकारल्याचं दिसतंय. या सगळ्या घडामोडी जर ज्या आत्ताच्या घडीला आहेत त्या जर जशाच्या तशा राहिल्या तर महायुतीला सुद्धा फटका मोठ्या प्रमाणामध्ये बसू शकतो. आणि एकूणच ही जी मतांची टक्केवारी आहे जी सी वोटरनी दाखवलेली आहे याचं कन्वर्ट खऱ्या अर्थानं जर मतांमध्ये करायचं असेल तर ग्रास रूटला किंवा बूथ लेवलला ज्या पद्धतीनं कार्यकर्ते काम करतात ते कार्यकर्ते अधिक चांगल्या पद्धतीनं सक्षमपणे काम करण्यामध्ये कोणाचे यशस्वी होतील, म्हणजे महाविकास आघाडीचे यशस्वी होतील की महायुतीचे यशस्वी होतील याच्यावर सुद्धा बरीच गणितं अवलंबून राहणार आहेत. अगदी उद्या म्हणजे आजच या ठिकाणी आचारसंहिता सुद्धा जाहीर होणार आहे. त्याच्यामुळं एकूणच याच्यानंतर घडामोडी अगदी वेगानं घडतील आणि ह्या सी वोटरचा जो सर्वे आलेला आहे या सर्वेमध्ये पुन्हा उलथापालथ होऊ शकते की काय हे आगामी काळच ठरवेल.